विधानसभेचं अधिवेशन झालं, अधिवेशनात लांबलचक भाषण केले की योजना परवडणार नाही, राज्य दिवाळखोरीत निघेल, योजना चालवू शकत नाही, ही योजना निवडणुकीसाठी आणलेली आहे. पण सरकारने त्यांना खोटं ठरवलं. पाच महिने योजना रेग्युलर चालवली, पुढचे हप्ते सुद्धा आधी देऊन टाकले. आणि त्यानंतर पत्रकारांनी विचारलं की साहेब योजना खूप जोरात चालली आहे, तुमचं मत काय? म्हटलं हे ही योजनाच आमची आहे, आता योजना कशी काय तुमची? तुम्ही बोलून बोलून थकला. तुम्ही पावणे चार वर्ष मुख्यमंत्री होता तेव्हा तुमच्या खात्यावर आले का पैसे कधी? पृथ्वीराज चव्हाण साहेब असताना आले का पैसे? बघा पासबुक तुमचा, आले का पैसे? दहा वर्ष आमदार होता तुम्ही, एकदा तरी म्हटला का की माऊलीच्या खात्यावर पैसे यावे? म्हटला का एकदा तरी? म्हटलाच नाही. आणि आता तुम्ही वारे बाप आश्वासनं देताय, आम्ही हे करू ते करू. तुम्ही सत्तेतच येणार नाही तर तुम्ही काय करू शकता? तुम्ही करू शकत नाही. आजपर्यंत या मतदान योजना राबवत आहे, ज्या माता भगिनी बसत नाहीत योजनेमध्ये त्यांचा तुम्ही समावेश करताय. तुम्ही करा, तुमचा हात कुणी रोखले होते, तुमचे हात कुणी बांधले होते, पण तुमचे सगळे पगारी कार्यकर्ते आहेत. तुम्ही काहीतरी दिलं तरच ते तुमच्यासाठी काम करतात. आमचे निष्ठेचे कार्यकर्ते आहेत, आमचे प्रेमाचे कार्यकर्ते आहेत, यांनी निस्वार्थपणे तुमच्यासाठी काम केलं. यांच्या कार्यकर्त्यांना ते जमलं नाही आणि निवडणूक आल्यानंतर यांचे आता डोळे उघडले की या योजनेचा लोकांना फायदा झाला. आणि आज तुम्हाला सांगतो की ज्या ज्या माऊलीला भांड्याचे सेट मिळाले आणि ज्या ज्या माऊलीला कार्ड मिळाले, ज्यांना कार्ड मिळाले तुम्हाला निश्चित भांड्याचे सेट मिळणार, आणि ज्यांना भांड्याचे सेट मिळाले त्यांच्यासाठी सुद्धा एक खुशखबरी आहे, किंवा ज्यांना कार्ड मिळाले त्यांच्यासाठी सुद्धा खुशखबरी आहे. तुम्हाला आज मी सांगितलं की मतदानापर्यंत तुम्ही आनंदात राहणार अशी बातमी आपल्याकडे भारी सांगायचं असेल तर सांगा, सांगू का? एक फॉर्म आहे, तो फॉर्म भरायचा, पाच हजार रुपये खात्यावर येणार फॉर्म भरला पाच हजार रुपये. आता एकच विचार करा की खरेदी पाच हजाराची काय करायची याचं प्लॅनिंग करू, कारण पैसे शंभर टक्के येणार आहे. शासनाची योजना आहे ती आपण लोकांपर्यंत पोहोचू. अजून आपल्याकडे भरपूर योजना आहेत. योजना मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ, मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण अभियान, आणि ती योजना आदरणीय सुरेश बाबांना माझी विनंती आहे आपण राबवायची. महिन्याला डॅडी दहा हजार रुपये, महिन्याला दहा हजार, सहा महिन्यात साठ हजार. आणि ती योजना आपणच राबवू शकतो. मला कॉन्फिडन्स आहे की ती योजना आपण राबवू शकतो. यांचं काम नव्हे, यांचं काम नव्हे, यांना ते कळणारच नाही योजना काय. आपण त्या योजनेचा अभ्यास केलाय, ती योजना आपण राबवू शकतो. काहीच करायचं नाही, साठ हजार खात्यावर येणार सहा महिन्यात. अशा पद्धतीची योजना आहे, अशा असंख्य योजना आहेत ज्या योजना लोकांपर्यंत.
पाहिजे. लोकांमध्ये आपल्याला उद्योजक निर्माण केले पाहिजे, लोकांमध्ये नवीन नवीन नोकरीच्या संध्या पोहोचवल्या पाहिजेत. आणि आज आपल्याला खऱ्या अर्थानं भीती कशाची असेल तर विरोधकाची आपल्याला भीती नाही, आपल्याला शत्रूंची बिलकुल भीती नाही, आपल्याला आपली जी सावली आहे आपल्या सावलीची भीती, आपल्याला आपल्याच माणसांची भीती. ज्या दिवशी आपली माणसं ठरवतील की काय नाही अतुलला निवडून द्यायचं, त्यावेळेला मी निवडून, काय दुसऱ्याची गरज नाही आपल्याला. आपल्या लोकांनी ठरवलं, आपल्या तरुणांनी ठरवलं की मला संधी मिळणार. पण मी तरी काय मागतोय, मी म्हणतोय मला एकदा काम करायची संधी द्या, मी तुमचा सेवक म्हणून काम करेन, मी तुमच्यासाठी प्रामाणिकपणे काम करेन.
सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य माथाडी कामगार या माथाडी कामगारांचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय बापू निकम यांच्या माध्यमातून कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधील हजारो माथाडी कामगार आज सातारा, पुणे, मुंबई या या ठिकाणी माथाडीच्या माध्यमातून काम करत आहेत. ते हजारो माथाडी कामगार संजय बापू निकम यांच्या मार्गदर्शनाखाली कराड दक्षिणचे उमेदवार माननीय अतुलबाबा भोसले यांना जाहीर पाठिंबा व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि हा पाठिंबा व्यक्त करण्यापाठीमागचा हेतू एवढाच होता की केंद्रामध्ये जे एन डी एचं सरकार आहे, आज राज्यामध्ये सुद्धा महायुतीची लाट आहे आणि या महायुतीच्या लाटेमध्ये येणारं सरकार हे महायुतीचं असेल, यामुळं आमच्या माथाडी कामगारांचे जे काही प्रश्न आहेत ते ह्या सरकारच्या माध्यमातून सुटावेत, त्यांच्या आरोग्याचे, त्यांचे शिक्षणाचे हे जे काही प्रश्न आहेत हे सुटण्यासाठी एक आश्वासक चेहरा आणि एक ठोस काम करणारे म्हणून आम्ही या कराड दक्षिणमधले सर्व माथाडी कामगार यांच्या पाठीशी, अतुलबाबांच्या पाठीशी ठामपणानं उभे राहतोय आणि आम्ही त्यांचा मा-, माथाडी कामगार पूर्ण ताकदीनं त्यांच्या मा-, पाठीशी उभं राहून त्यांना विजयाचा गुलाल त्यांच्याकडे खेचून आणण्याचा आम्ही खारीचा वाटा त्यामध्ये उचलणार आहोत. फक्त आमची विना, विना अट आणि विना शर्तच त्यांना पाठिंबा असणार आहे. इथून पुढच्या काळामध्ये त्यांनी फक्त माथाडी कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी विधान, विधान भवनामध्ये आवाज उठवावा, एवढी मी माथाडी कामगारांचे संस्थापक अध्यक्ष संजय बापू निकम यांच्या माध्यमातून मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.